हितेंद्र ठाकूर ऍक्शन मोडमध्ये. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan live. Vasai virar महानगरपालिकेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत बहुमताने जिंकायचीच असा निर्धार आणि नियोजन हितेंद्र ठाकूर यांच्याकडून अंमलात आणले जात आहे. भाजप सत्ता परिवर्तनाच्या यशाच्या धुंदीतून अजून बाहेर पडलेली नाही. दुसऱ्या बाजूला हितेंद्र ठाकूर सर्व शक्यतांचा अंदाज घेऊन पूर्वतयारी करून ठेवत आहेत. ठाकूरांचे अनेक राजकीय प्लॅन आहेत, त्यापैकी महाविकास आघाडी संबंधी त्यांचं काय धोरण आहे तो तपशील पाहू. ठाकूरांकडे स्वतःचा कार्यकर्त्यांचा संच आहेच, परंतु त्यावर अवलंबून न राहता ठाकूरांची महाविकास आघाडी सोबत युती होईल का? संपूर्ण महाविकास आघाडी सोबत आली नाही तर किमान काँग्रेस सोबत येईल का? महाविकास आघाडीतला एकही पक्ष सोबत आला नाही तर ठाकरेंची सेना, काँग्रेस या दोन पक्षातील महत्त्वाचे किमान पंचवीस उमेदवारीच्या क्षमतेचे पदाधिकारी अंतिम टप्प्यात ठाकूरांसोबत येतील का? अशा प्रकारची चाचपणी, नियोजन आणि पूर्वतयारीही बहुजन विकास आघाडीकडून सुरू आहे. खुद्द हितेंद्र ठाकूर प्रत्येक प्रभागनिहाय स्वतंत्र फॉर्म्युले तयार करून ते अंमलात आणत आहेत. हितेंद्र ठाकूरांचं संपूर्ण राजकारण महापालिकेतील सत्तेवर निर्भर आहे. जर ठाकूरांची महापालिकेत सत्ता आली नाही तर ठाकूरांचं राजकारण अडचणीत येणार आहे. त्यामुळे ठाकूरांनी वेगवेगळे फॉर्म्युले तयार करून कोणत्याही परिस्थितीत महापालिकेत सत्ता आणायचीच अशी पूर्वतयारी सुरू आहे. महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडीची युती होणं किंवा युती न झाल्यास महाविकास आघाडीचे तगडे पंचवीस पदाधिकारी बहुजन विकास आघाडीसोबत आणणे याला हितेंद्र ठाकूरांच्या लेखी विशेष प्राथमिकता आहे. vasai virar महानगरपालिका क्षेत्रात महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस आणि ठाकरेंची शिवसेना हे दोनच पक्ष सक्षम आहेत. काँग्रेसकडे कार्यकर्ता नाही, फक्त दहा ते बारा पदाधिकारी आहेत, तर ठाकरेंकडे कार्यकर्ता आहे परंतु नेता नाही अशी परिस्थिती आहे. काँग्रेसकडे दलित, ख्रिस्ती आणि मुस्लिम असा जो अल्पसंख्याक मतदार आहे तो मतदार भाजपच्या विरोधात आहे. काँग्रेसच्या माध्यमातून या मतदारांना जवळ करण्याचा ठाकूरांचा प्रयत्न आहे. दुसऱ्या बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेचा मतदार थेट बहुजन विकास आघाडीला मतदान करणार नाही अशी परिस्थिती आहे. त्यामुळे ठाकरे सेनेतील दहा ते पंधरा प्रमुख पदाधिकारी ठाकूरांना आपल्या सोबत हवे आहेत. विशेष म्हणजे ठाकरेंच्या सेनेची vasai virar मध्ये स्वतंत्र अशी एकगठ्ठा मतं राहिलेली नाहीत. या सर्व परिस्थितीचा हितेंद्र ठाकूरांकडे सूक्ष्म अभ्यास आहे. त्यामुळे हितेंद्र ठाकूर महाविकास आघाडीसोबत थेट बहुजन विकास आघाडीची युती होईल का यासाठी प्रयत्नशील आहेत.
बहुजन विकास आघाडी आणि महाविकास आघाडी यांच्यात राज्य पातळीवर चर्चा होऊनही युती झाली नाही तर ठाकरेंच्या सेनेतील काही पदाधिकारी आणि काँग्रेसमधील काही पदाधिकारी हे ठाकूरांसोबत युती होण्यासाठी आपापल्या पक्षावर दबाव आणतील. त्या फॉर्म्युला नंतरही महाविकास आघाडीसोबत बहुजन विकास आघाडीची युती झाली नाही तर शिवसेनेतील काही पदाधिकारी व काँग्रेसमधील काही पदाधिकारी हे नगरसेवकांच्या उमेदवारीसाठी थेट हितेंद्र ठाकूरांच्या सोबत जातील. या दृष्टीने राजकीय पटलावर हालचाली सुरू आहेत. सध्या काँग्रेसच्या काही मोजक्या पदाधिकाऱ्यांची व ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांची भेट घेऊन बहुजन विकास आघाडीचे नेते एकत्रपणे भाजपच्या विरोधात निवडणूक लढण्याची चर्चा करीत आहेत. आपण जागा वाटून घेऊ असं आश्वासन दिलं जात आहे. बहुजन विकास आघाडी खर्च करेल आणि आपण नगरसेवक होऊ. अशा आभासी परिस्थितीत काँग्रेस आणि ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना रमवण्याचे काम सध्या बहुजन विकास आघाडीकडून सुरू आहे. एकूण परिस्थितीत महाविकास आघाडी आणि ठाकूरांच्या बहुजन विकास आघाडीत युती होते का? युती झाली नाही तर काँग्रेस आणि शिवसेनेचे पदाधिकारी ठाकूरांसोबत जातात का? या सर्व बाबी भविष्यात काय घडामोडी घडतात यावर अवलंबून आहेत. यावरील तुमचं काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.